नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल आणि थंबनेल वरून जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एक कल्पना आली असेल, ती म्हणजे आपण आता कंटेंट नॉन कंटेंट हे लेक्चर्स कंटिन्यू घेणार आहोत आणि त्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी जे थंबनेल बघितलंय तुम्ही की सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मग युपीएससी, एमपीएससी कंबाईन असेल किंवा whatever is the exam, कोणत्याही एक्झाम जे आहेत त्याच्यासाठी एक इम्पॉर्टंट असा पॉइंट आहे तो म्हणजे समाज सुधारक, सोशल रिफॉर्मर. हे एक सिरीजच आपण सुरू करत आहोत, कारण येणाऱ्या काळामध्ये मी म्हटलं तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये आपल्या ग्रुप बी, ग्रुप सी याच्या तर एक्झाम आहेतच, डिपार्टमेंटल एक्झाम आहे आणि जवळपास सत्तर हजार प्लस त्या ठिकाणी जे आहे तर घोषणा देखील झालेली आहे, ते म्हणजे शासकीय नोकरीची. आणि त्याच्यामुळेच आहे तर असे टॉप पॉइंट टू पॉइंट आपण आपली सिरीज मध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. आपण सुरू करत आहोत हिस्ट्री मधला जो इम्पॉर्टंट असा हा महत्वाचा जो आहे टॉपिक आहे तो म्हणजे सोशल रिफॉर्मर, समाज सुधारक. असेच आपण पॉलिटीसाठी करणार आहोत, इकॉनॉमीसाठी करणार आहोत. ऑल सब्जेक्ट जे आहे तर कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन कसं होईल आणि रिव्हिजन म्हणण्यापेक्षा टू the point त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत किंवा टू the point study आपण सर्व सब्जेक्टचा करणार आहोत. त्यासाठी आपण जे आहे तर रोज पाच वाजता सायंकाळी आपलं जे असणार आहे ते लेक्चर्स असणार आहे. तसं मी शेड्यूलच तुम्हाला देणार आहे युट्यूबचं. आपण आता पीवायक्यू SERIES सुरू करत आहोत, त्यानंतर आयोगाचे आवडते टॉपिक ही SERIES सुरू करत आहोत, त्यानंतर संपूर्ण समाजसुधारक ही SERIES करत आहोत. आणि या सिरीजचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे, ही डिटेलमध्ये तर असणारच आहे परंतु शॉर्ट मध्ये असणार आहे. ठीक आहे, डिटेल मध्ये पण शॉर्ट मध्ये, परीक्षा बिंदू म्हणजे कोणत्या पॉईंटवर कंटिन्युअसली प्रश्न विचारले जातात. युपीएससी, एमपीएससी कंबाईन मधले ग्रुप बी, ग्रुप सी किंवा तुमच्या सर्व सरळ सेवा सत्तर हजार पदांची जी मेगा भरती येणार आहे त्याच्यासाठी, या सगळ्यांसाठी जे इम्पॉर्टंट असे समाज सुधारक आहे विदिन पॉईंट आपण जे आहे ते या सिरीज मध्ये पाहणार आहोत. म्हणून मी तुला जे म्हटलोय तर टॉपची ही SERIES बनणार आहे, लक्षात घ्या. या SERIES मध्ये आपण हा सर्व अभ्यास त्या ठिकाणी करून घेणार आहोत. मग यामध्ये काय काय असणार आहे तर लक्षात घ्या, पीवायक्यूज असणार आहे. ठीक आहे, पहिले आपण काय करूयात तर समजून घेऊयात सुरुवातीला. तर बघा, काही इम्पॉर्टंट असे सोशल रिफॉर्मर आहेत ज्यांच्यावर कंटिन्युअसली प्रश्न हे विचारले जात असतात, ज्यांचा आपण अभ्यास करणारच आहोत आणि सोबत भारतातले देखील सोशल रिफॉर्मर, समाज सुधारक असा पॉइंट आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वच्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये कमांड नेम या ठिकाणी मिळवता येणार आहे. तर महाराष्ट्रातले जर तुम्ही काही पाहिले तर जे I am P आहे, मी या ठिकाणी I am P point त्या ठिकाणी म्हणतो, हे इम्पॉर्टंट, इतर पण आहेत, हेच आहेत असं म्हणत नाही, पण इतरही समाज सुधारक आहेत आणि त्या समाज सुधारकांचा अभ्यास आपण आपल्या ह्या सिरीज मधून करणार आहोत. रोज एक समाज सुधारक दिला जाईल, त्याला व्यवस्थितरित्या आपण समजून घेऊ एक्झाम ओरिएंटेड. आणि त्यानंतर जे आहे तर पुढे जात असताना आपण एक गोष्ट घ्यायची आहे, ती म्हणजेच काय, तर त्याचा परीक्षाभिमुख अभ्यास करूया. मग महात्मा ज्योतिराव फुले जे की I am P जसं म्हणतोय मी की इम्पॉर्टंट आहे, इतरही आहेतच, पुन्हा एकदा सांगतो, परंतु हे सर्व आपण one by one social reformer अभ्यास करणार आहोत आपल्या ह्या संपूर्ण समाज सुधारक सिरीज मध्ये. त्यांचा कार्यकाळ अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वदच्या दरम्यान, डिटेल मध्ये परीक्षाभिमुख त्यांच्या संस्था, असं बरोबर topic P Y Q, topic P Y Q असं रिव्हिजन जे आहे येणाऱ्या सर्व एक्झाम साठी या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. त्यानंतर आहे सावित्रीबाई फुले, अठराशे एकतीस ते अठराशे सत्त्याण्णवच्या दरम्यानचा त्यांचा कालखंड. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, समानतेचा खरं बघायला गेला वारसा ज्यांनी महाराष्ट्रामध्ये नेला ते राजर्षी शाहू महाराज. त्यानंतर महामानव doctor B R Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar यांचा अभ्यास या ठिकाणी आपण पाहणार आहोत. इम्पॉर्टंट आहे. गोपाळ हरी देशमुख आहे, गोपाळ गणेश आगरकर आहेत, बुद्धी प्रामाण्यवादाचे जे आहे तर प्रणेते म्हणून ज्यांना ओळखलं जातं. त्यानंतर जे आहे तर त्या ठिकाणी धोंडो केशव कर्वे आहे. त्यानंतर महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंचा अभ्यास करायचा आहे. आणि त्यानंतर पंडिता रमाबाई. या सर्व इम्पॉर्टंट असे महाराष्ट्रातले जे आहेत तर की रिफॉर्मर्स आहेत, तुम्ही त्याचे फोटो घेऊ शकता वन बाय वन रोज जे आहे. तर आज आपण समाज सुधारक या सिरीजच्या अंतर्गत तुमचे पूर्ण रिव्हिजन त्या ठिकाणी करून घेतल्या जाईल आणि परीक्षाभिमुख जो अभ्यास आहे तो तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवला जाणार आहे. म्हणजेच आपण आता काय करणार आहोत तर सर्व सब्जेक्टचे असे टॉपिक वाईज रिव्हिजन करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचे एक मार्क्स, दोन मार्क्स, तीन मार्क्सने जर एक्झाम म्हणजे प्रिलिम राहत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी कोणतीही असू द्या, युपीएससी, एमपीएससी, कंबाईन, सर्व सर्वच्या सर्व डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम साठी अतिशय महत्वाचे हे टॉपिक्स आहेत, I am P आहे. हे झालं महाराष्ट्रातील सोशल रिफॉर्मर. एवढ्यात आपल्याला करायचेच आहे. How any condition आपल्याला यांचा सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे, यांच्या संस्था, यांचं कार्य, याच्यावर कंटिन्युअसली प्रश्न विचारले जातात. म्हणून आपल्याला जे आहे तर आपण सिरीज सुरू करत आहोत. पुढची एक आणखी सिरीज सांगणार आहे मी तुम्हाला, ठीक आहे. सो नेक्स्ट लेक्चर मध्ये जे आहे तर या सिरीजच्या अंतर्गत आपण वन बाय वन सुरू करणार आहोत. त्याच्यामधलं असणार आहे ते म्हणजे राजाराम मोहन राय. कोणता आहे तर युपीएससी, एमपीएससी कंबाईन या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी या सिरीजच्या अंतर्गत वन बाय वन आपण सोशल रिफॉर्मर त्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि आज आपण पाहणार आहोत सायंकाळी पाच वाजता पाच वाजता, ठीक आहे, सायंकाळी पाच वाजता आपण रोज भेटणार आहोत. आणि यामध्ये जे आहे तर त्या ठिकाणी आपण पाच वाजता, सायंकाळी पाच वाजता आपली ही एकदम शॉर्ट मध्ये पण अतिशय उत्कृष्ट अशी ही सिरीज आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत रोज सायंकाळी पाच वाजता. आज आपले पहिले सोशल रिफॉर्मर असणार आहे राजाराम मोहन राय. हे सुद्धा बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला सांगतोय की आपली जी रिव्हिजन असणार आहे परीक्षा, तुम्ही हे लेक्चर नुसतं पाहिलं तरी तुम्हाला सांगतो की तुमची रिव्हिजन ही एक्झाम ओरिएंटेड होऊन जाणार आहे. अशा one by one social reformer भारतातले असू द्या किंवा महाराष्ट्रातले असू द्या, सर्वांचा अभ्यास आपण या सिरीजच्या अंतर्गत करणार आहोत. आजपासून या सिरीज आपण सुरू करत आहोत आणि या सिरीजला अवश्य तुम्ही येणाऱ्या एक्झाम बघा, पुढच्या महिन्यातच ग्रुप बी ग्रुप सी ची ऍड येते, त्यानंतर <coughs> राज्यसेवा आहे, युपीएससी आहे, त्याच्या अगोदर तुमच्या मुख्य परीक्षा आहेत ग्रुप बी ग्रुप सीच्या, म्हणजे वर्ष आणि सत्तर हजारची मेगा भरतीचे जे एक डिक्लरेशन केलंय <coughs> ती सुद्धा आपल्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. आज आपण राजाराम मोहन राय यांचा अभ्यास करणार आहोत सायंकाळी पाच वाजता. मी याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगतो की याच्यात आपण काय करणार आहोत, तर हा सिरीज कशी असणार, इंटरेस्टिंग अशी सिरीज असणार आहे. ही सिरीज मध्ये बघा मी तुम्हाला केवळ वाचून नाही तर तुम्हाला परीक्षाभिमुख पॉइंट टू पॉइंट त्या ठिकाणी सांगायचं, म्हणजे तुम्ही भविष्यात, आता तर तुम्ही लेक्चर पाहणारच आहात आणि भविष्यात जेव्हा तुम्ही तुम्हाला वाटतं की रिव्हिजन मला करायची आहे तेव्हा तुम्ही डायरेक्टली काय करायचं, हे लेक्चर बघून तुमचं काम होऊन जाणार आहे. सर बघा आपण काय करणार, अगोदर जे समाज सुधारक आहेत त्या समाज सुधारक समाज सुधारक जे असणार आहेत वन बाय वन त्यांचा अभ्यास कसा करणार आहोत तर ते पण लक्षात घ्या. समाज सुधारकांची ओळख, ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात, समाज सुधारकांची ओळख, बरोबर. त्यानंतर आपण दुसरा टॉपिक पाहणार आहोत, त्यांचे कार्य, संस्था, ओके. आणि एकंदरीत जे आहे तर त्या ठिकाणी तिसरा जो प्रश्न विचारला जातो तर त्यांचे परस्पर संबंध, परस्पर संबंध, ओके. आणि शेवटी P Y Qs, previous year questions, म्हणजे तो टॉपिक आपण कधीही विसरणार नाही. अशा या समाज सुधारक सिरीजचा आपण आज शुभारंभ करत आहोत. सायंकाळी पाच वाजता आपल्याला ही समाज सुधारक सिरीज मध्ये आपण वन बाय वन, मी म्हणतोय तुम्हाला डिटेल जे आहे, डिटेल म्हणजे संपूर्ण त्यांची जी आहे तर ती माहिती मी त्या ठिकाणी देणार आहे आणि डिटेल मध्ये आपण सर्व समाज सुधारक शिकणार आहोत. काय काय त्यांची ओळख, त्यांचं कार्य, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यांचे परस्पर संबंध, भारतातले आणि देशातले सर्व समाज सुधारक. आपण विदिन जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा काही ट्रिक सांगेल मी, अशा काही पॉइंट सांगेल की त्याच्याने तुम्ही तो सोशल रिफॉर्मर कायम लक्षात राहणार. विसरून दाखवा मला, मी चॅलेंज देईल तुम्हाला, तुम्ही ते विसरणारच नाही.
ते परफेक्टली तुम्ही काय करणार तर त्या ठिकाणी लक्षातच ठेवणार. म्हणून अशा या समाजसुधारक सिरीजला आपण सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, आपण काही सिरीज सुरू करत आहोत. एक आहे समाजसुधारक, ओके, याच्यामध्ये पूर्ण भारत आणि महाराष्ट्र असणार आहे, भारत व महाराष्ट्र. आपल्या युपीएससी एमपीएससीच्या सोशल रिफॉर्मर या सेक्शन मध्ये हे सगळं कव्हर होईल. दुसरा आहे युपीएससी एमपीएससी आयोगाचे युपीएससी एमपीएससी आयोगाचे आवडते टॉपिक, आयोगाचे आवडते टॉपिक म्हणजे याच्यात काय करणार आहोत आपण, तर सब्जेक्ट वाईज जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत तेवढेच पाहणार आहोत. पूर्ण सिलेबस त्याच्यामध्येच कव्हर होऊन जाईल. मी तुम्हाला म्हटलो ना, एक्स्ट्रा आपल्याला वाचायचं नाहीये. बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आता अशी स्ट्रॅटर्जी पाहिजे की काय वाचायचं नाही हे लक्षात यायला पाहिजे. म्हणजे शॉर्ट मध्ये आपण वाचू आणि इम्पॉर्टंट टॉपिक्स त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर जे आहे तर पुढचं आपण घेणार आहोत ते म्हणजे फास्ट ट्रॅक बॅच. ही फास्ट ट्रॅक बॅच जी असणार आहे ही नंतर सुरू करू आपण, ठीक आहे, नंतर सुरू करूया. त्यानंतर चौथं असणार आहे P Y Q series, P Y Q series. बघा, याच्याने तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जेवढ्या एक्झाम आहे त्या सगळ्या एक्झामची परिपूर्ण तयारी आपण आपल्या युट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमच्यासाठी करून देणार आहोत. आणि सेम याच्यासाठी आपल्या ज्या बॅचेस आहेत त्या बॅचेस मध्ये सुद्धा जे आहे तर त्या ठिकाणी आपण तसेच जे आहे तर हे सगळे युट्यूब आपला हा जो आहे तर युट्यूब <coughs> लेक्चर्स असणार आहे. ओके, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला असणार आहे. आणि आपल्या सेम पुन्हा एकदा सांगतो की बॅचेस मध्ये सुद्धा आपण त्याच पद्धतीने त्या ठिकाणी शिकणार देखील आहोत. ठीक आहे, मग यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशन जे आहे तर यांची युनिव्हर्सल फाउंडेशनची संकल्प नावाची युपीएससी बॅच दोन हजार सव्वीस साठी टार्गेट असणार आहे. त्यानंतर राज्यसेवेची बॅच ही सुद्धा जी आहे तर दोन हजार सव्वीस मध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जे आहे तर ती सुद्धा आपली नवीनच फेब्रुवारी मध्ये स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, निर्धार नावाची ती बॅच असणार आहे. त्यानंतर ग्रुप बी ग्रुप सी साठी देखील जे आहे तर आपले ऍडमिशन ओपन झालेले आहे. पूर्व, मुख्य आणि मुलाखत या तिघी फॉर्मॅटमध्ये जे आहे तर ग्रुप बी ग्रुप सी सुद्धा आपल्या बॅचेस असणार आहे. ज्याच्यामध्ये मी तुम्हाला जसं आता म्हटलं की युट्यूबच्या माध्यमातून आपण जसं शिकणार सेम ऍज it is त्या ठिकाणी आपण आपल्या बॅचेस मध्ये सुद्धा अभ्यास करणार आहोत. कारण युनिव्हर्सल फाउंडेशन म्हणजे अभ्यासाचा दर्जा त्या ठिकाणी याबद्दल कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी समझोता केला जात नाही. आणि या सर्व बॅचेसचं वैशिष्ट्य असं आहे की या बॅचेस जे आहेत मॉड्यूल प्रमाणे त्या ठिकाणी आपण शिकवतो. या मॉड्यूल्स मध्ये काही मॉड्यूल्स आहेत ते म्हणजे state board plus P Y Q analysis पासून सुरुवात करणार. अतिशय बेसिक पासून आपण ती सुरुवात करूया जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जे आहे तर गोष्टी कळतील. ओके, त्यानंतर जे आहे तर पुढे प्रिलिम प्लस मेन्सचा सिलेबस कव्हर केला जाईल. त्यानंतर जे असणार आहे रिव्हिजन सेशन्स तुमचे घेतल्या जातात आणि वीकेंडला म्हणजे वीकली टेस्ट घेतल्या जातात, टेस्ट सिरीज सुद्धा घेतल्या जातात. अशा माध्यमातून जे आहे तर आपण सर्व त्या सर्व जे आहे तो बॅचेस या ठिकाणी रन करत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू केलेल्या समाज सुधारक या सिरीजच्या अंतर्गत आज पाच वाजता आपण भेटणार आहोत आणि ते असणार आहे ते म्हणजेच काय, एमपीएससी यूपीएससी कंबाईन समाज सुधारक सोशल रिफॉर्मर सिरीज टू. त्यासाठी तयार राहा, आपण जबरदस्तरित्या या ठिकाणी समजून घेणार आहोत. समाज सुधारक या सेक्शनच्या अंतर्गत परीक्षाभिमुख असे येणाऱ्या दोन हजार सव्वीस मधल्या कोणत्याही एक्झाम असू द्या, त्या सर्व एक्झाम मध्ये तुमचे मार्क्स जाता कामा नये यासाठी आपण भारत आणि महाराष्ट्रातले सर्व समाज सुधारक त्या ठिकाणी अतिशय डिटेल स्वरूपामध्ये घेणार आहोत, परीक्षा स्वरूपामध्ये घेणार आहोत आणि त्यांच्याशी रिलेटेड इतरही माहिती समजून घेऊया. म्हणजे एकदा जर तुम्ही हे लेक्चर्स पाहिले, कंटिन्यू तुमच्या डोक्यात आले, तर तुम्हाला सांगतो तुम्ही कधीच ते लेक्चर्स मधून तुम्हाला जो डेटा मिळेल तो कधीच तुम्ही विसरणार नाही. त्यासाठी रोज सायंकाळी पाच वाजता रोज सायंकाळी पाच वाजता आपण भेटत जाणार आहोत टेस्ट सिरीज. तसेच आणखी मी तुम्हाला सांगितलं पीवायक्यू सिरीज आपण लॉन्च करू, त्यानंतर आयोगाचे आवडते टॉपिक्स असे कंटेंट नॉन कंटेंट लेक्चर त्या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. यासाठी युट्यूब चॅनल जे आहे आपलं युनिव्हर्सल फाउंडेशनचं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक नोटीस तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. त्यानंतर जे आहे तर आपले लेक्चर्स लाईक करत चला, कमेंट्स करा आणि आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशनशी जोडलेले राहा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुमचं जे स्वप्न आहे सरकारी अधिकारी बनण्याचं ते त्या ठिकाणी परिपूर्ण होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुन्हा पाच वाजता आपल्या या समाज सुधारक सिरीजच्या अंतर्गत. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Good bye everyone.